रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
इंदू मिल स्मारकमधील डॉक्टर आंबेडकरांचा पुतळा वादाच्या भोवऱ्यात. चैत्यभूमीनजीकच्या इंदू मिल येथे भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आंतरराष्ट्रीय स्मारक उभे राहत आहे. त्यातील त्यांचा साडेचारशे फूट उंचीचा उत्तुंग पुतळा. हा पुतळा समिती आणि शिल्पकार यांच्यातील मतभेदांमुळे आता वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. चैत्यभूमीनजीकच्या इंदू मिल येथे भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आंतरराष्ट्रीय स्मारक उभे राहत आहे. त्यातील त्यांचा चारशे पन्नास फूट उंचीचा उत्तुंग पुतळ्यात दोष असल्यामुळे सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. त्याविरोधात स्थापन झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक दक्षता समितीने स्मारकाच्या उभारणीच्या स्वरूपाबाबत पुढे आणलेले प्रश्न सर्वांना विचार करायला भाग पाडणारे आहेत. शिल्पकलेतील त्यांचे कौशल्य, कामगिरी आणि जागतिक ख्याती ही वादातीत आहे. अख्ख्या जगासाठी लक्षवेधी ठरणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्मारकातील पुतळ्याचे काम हे फक्त फक्त राम सुतार यांचा लौकिक पाहून त्यांच्या कंपनीला दिले गेले आहे, हे स्पष्टच आहे. पण त्यांचे वय आता नव्याण्णव असून ते लवकरच शतकवीर ठरणार आहेत. परिणामी तो पुतळा शिल्पकार असलेले त्यांचे पुत्र अनिल सुतार हेच साकारत आहेत अन् स्वाभाविकपणे डॉक्टर बाबासाहेबांचे मूर्तिमंत हुबेहूब व्यक्तिमत्त्व पुतळ्यात उतरवण्यात त्यांचे कसब तोकडे पडले आहे. संकल्पित उत्तुंग पुतळ्याच्या अनिल सुतार यांनी तयार केलेल्या पंचवीस फूट उंचीचा नमुना प्रतिकृतीमध्ये अनेक दोष वैगुण्ये ठसठशीतपणे नजरेत भरत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा चेहरा, त्यावर दाटलेली खिन्नता, त्यांची केशरचना, चुरगाळलेला पेहराव अशा अनेक गोष्टी त्यांच्या व्यक्तिमत्वावर अन्याय करणाऱ्या आहेत. त्यातून या शिल्पकाराच्या मर्यादा उघड्या पडल्या आहेत. त्यामुळे बाबासाहेबांचा सदोष पुतळा कदापिही स्वीकारला जाणार नाही हे उघड आहे. इंदू मिल येथील स्मारकाच्या उभारणीतील धीमी गती आणि त्याला होत असलेला विलंब हा काही नवा नाही. त्यामुळे निम्मे काम बाकी असलेल्या त्या स्मारकातील बाबासाहेबांचा पुतळा घाईघाईत दोष अथवा वैगुण्यासह स्वीकारला जाईल या भ्रमात कुणीही न राहिलेले बरे. समाजमाध्यमांवरच्या द्वेषयुक्त मजकुराचं नियमन कसं करणार? मुद्दा केवळ वादग्रस्त पुतळ्याचा एकच नाही, सोबतच इंदू मिल येथील जागेचे एकूण क्षेत्रफळ साडेबारा एकर, तेथील उपलब्ध जागेचा स्मारकासाठी पुरेपूर लाभ उठवण्यात हात आखडता घेणारा आराखडा, त्याची उभारणी, रचना, त्यातील नियोजित उपक्रमांसाठी अपेक्षित आणि निर्धारित क्षेत्रफळ यातील तफावत असे अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत.